अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव।
जळगाव शहरातील तरुणाचा आर्थिक कारणावरून त्याच्या मित्राने मुक्ताईनगर शिवारातील डोलारखेडा भागात कुंड परिसरात निर्घृण खून करून मृतदेह पूर्णा नदी पात्रात फेकल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी दिनांक एकोणावीस जुलै रोजी पहाटे उघडकीस आली आहे. दरम्यान नदीपात्रात शोधमोहीम घेतल्यानंतर तब्बल नऊ तासांनी त्याचा मृतदेह हातपाय बांधलेल्या अवस्थेत मिळून आला असून या प्रकरणी दोन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यावर मुक्ताईनगर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नितीन साहेबराव पाटील वय पंचवीस, राहणार कला वसंत नगर, आसोदा रोड, जळगाव असे मयत तरुणाचे नाव आहे. तो आईवडील, मोठा भाऊ यांच्यासह राहत होता. काही दिवसापूर्वी दिल्ली येथे रेल्वेत अप्रेंटिसशिप करून तो जळगावात परतला होता. नितीनचे वडील हे हार्डवेअरच्या दुकानात मजुरी काम करून परिवाराचा उदरनिर्वाह करतात. दरम्यान नितीन पाटील याच्या एका मुक्ताईनगर येथील मित्राने त्याच्याकडून एक लाख रुपये उसनवारीने घेतले होते. उसनवारीने घेतलेले पैसे नितीन पाटील हा सारखा त्याच्या मित्राला मागायचा. मात्र नितीन पाटीलचा हा तगादा त्याच्या मित्राला आवडला नाही. त्यामुळे संशयित आरोपी याने गुरुवारी अठरा जुलै रोजी नितीन पाटील याला मुक्ताईनगर येथे बोलून घेतले. इकडे ये, पैसे घेऊन जा आणि एका कार्यक्रमाला जायचे आहे, तिकडे आपण जाऊ असे सांगून संशयित आरोपीने नितीन पाटीलला बोलवून घेतले. त्यानंतर डोलारखेडा शिवारात नेऊन तेथे काही मित्रांच्या मदतीने त्याचा खून करून हातपाय बांधून पूर्णा नदी पात्रात फेकून दिला. दरम्यान त्याचा संपर्क होत नसल्याने त्याचे कुटुंबीय हे मुक्ताईनगर पोलीस स्थानकात आले असून या प्रसंगी नितीन पाटील याच्यासोबत असणारा एक युवक देखील पोलीस स्थानकात आला. या तरुणाने काही जणांनी नितीनला कुंड गावाजवळ जंगलात मारून त्याचा मृतदेह पूर्णा नदीच्या पात्रात टाकून दिल्याचे सांगितले. पोलिसांनी या प्रकरणी माहिती देणाऱ्या तरुणाला ताब्यात घेतले असून त्याची चौकशी सुरू आहे. या प्रकरणात अन्य आरोपींचा सहभाग असून त्याचा तपास देखील पोलीस करीत आहेत. मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला ही माहिती कळताच शुक्रवारी पहाटे दोन वाजेपासून पूर्णा नदी पात्रात मृतदेहाचा शोध घ्यायला सुरुवात केली. तब्बल आज दिनांक एकोणावीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता हा मृतदेह नऊ तासांनी सापडला असून मयत नितीन पाटील यांचा हात पाय बांधलेल्या अवस्थेत मृतदेह मुक्ताईनगर ग्रामीण रुग्णालयात ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.